अतिशय बाबांनी या ठिकाणी
उभे राहण्यास इकडं तोंड करून.
ज्ञानोबराची ग्रंथामधील जी ओवी आज घेतली, सुंदर असे विचार या ठिकाणी मांडले
तू असं कर, पाठीमागं जाय तिकडं.
आणि अगदी रोजचेचा व्यवहार या ठिकाणी बाबा आता बोलले. जरी देव असेल तो देव संताशिवाय भेटू शकत नाही आपल्याला. आपण जरी पंढरपूरला गेलो, पंढरपुरामध्ये पांडुरंग आहे निश्चित आहे, पण तो पांडुरंग सुद्धा आपल्याला सद्गुरूशिवाय भेटू शकत नाही. आणि मग मात्र ज्यावेळेस आपल्याला सद्गुरू भेटतील, कारण गुरुचरणी ठेविता भाव आपे आप भेटे देव. त्या सद्गुरूच्या चरणावर आपण भाव ठेवल्यानंतर देव सद्गुरूच देव आहे. देव आणि सद्गुरू वेगळा नाही. गुरु हा संत कुळीचा राजा, गुरु हा प्राणविसावा माझा, गुरुविन देव नाही तुझ्या पाहता त्रैलोक्य. मोठ्यांचं उदाहरण घ्यावं लागेल आपल्याला, रामाचं उदाहरण घ्यावं लागेल, कृष्णाचं उदाहरण घ्यावं लागेल. एवढी मोठी कृष्ण असून सुद्धा सांदीपनीला शरण जावं लागलं, राम असून सुद्धा वशिष्ठाला शरण जावं लागलं. मला सांगा आता, देव मोठी का गुरु मोठी? सकळ दैवाचे दैवत सद्गुरुनाथ एकला. म्हणून आज या ठिकाणी आपण हा गुरुपौर्णिमेचा उत्सव साजरा करतो. ही गुरुपौर्णिमा आहे, व्यासांची पौर्णिमा आहे. व्यास म्हणजे पूर्ण भरलेले व्यापक स्वरूप ज्याला म्हणतात त्याला व्यास म्हणतात. आणि ते व्याप व्यापक जे स्वरूप आहे ते व्यासांच्या रूपामध्ये आलं आणि सहा शास्त्र अठरा पुराण या ठिकाणी लिहिले त्यांनी ते आपल्यासाठी. आणि आज त्या सहा शास्त्र अठरा पुराणावर आपण आज भाष्य करतोय. हो, म्हणून आज बऱ्याच दिवसाची मनामध्ये ही उत्सुकता होती का या पडीक जमिनीमध्ये, या वाळवंट जमिनीमध्ये काहीतरी घडावं. वास्तविक पाहता या ठिकाणावर काही पिकत नव्हतं, पुढं पुढं बोलतो थोडं, पिकत नव्हतं आणि त्याला वाळवंट म्हणतात आणि संत हे वाळवंटामध्येच असतात. म्हणून या वाळवंटामध्ये आज ज्ञानोबरायचं या ठिकाणी येणं झालं. जवळजवळ ज्ञानोबाराय या ठिकाणी आता आलेलेच आहेत आणि ते ज्ञानोबाराय आमच्या सद्गुरूच्या रूपात मला दिसत आहेत आजही बी. माझी फार मी इच्छा होती, फार दिवसाची इच्छा होती, मला हरिपाठही येत नव्हता, मला कुठला अभंगही माहीत नव्हता, पण मला ज्यावेळेस हरिपाठ यायला लागला त्यावेळेस मला असं वाटलं कुठेतरी ज्ञानोबरायचं मंदिर व्हावं आणि त्याच्या पाठीमागं त्यांच्याबरोबर आमचे सद्गुरू असावे ज्ञानोबरायच्या बरोबर. म्हणून माझी इच्छा आणि पुढे अजून का माझे सद्गुरू जिवंत असताना त्या सद्गुरूची मूर्ती मला बनवायची. वा, माझे एवढे मोठे विचार आहे.
पण ते आमचे सगळे साधक मिळून त्या ठिकाणी त्यांना असं मी बोलून दाखवलं. कारण आमची लक्ष्मी बाबा होती, त्यांनी सुद्धा तेच केलं. धनाजी बाबा जिवंत असताना मूर्ती तयार केली, लक्षात आमचे सगळे गावकरी मंडळी त्यांनी मूर्ती तयार केली. माझे विचार ते मी प्रयत्नशील ते विचारायला मी सद्गुरूची मूर्ती सुद्धा या ठिकाणी आपण ठेवणार, म्हणजे ती बनवणार आहे ती मूर्ती आज ती जिवंत असतानाच ती राहो, त्यांना उदंड असं आयुष्य प्राप्त हो. म्हणजे आपण त्यांना सांगण्याची आपली हे नाही एवढे काही दानत नाही आपली सांगण्याची, कारण त्यांच्या सत्तेवरच आपण जगतो आज या ठिकाणी. म्हणजे असे जे पुढचे प्रोग्राम आहेत, आज या ठिकाणी हा कार्यक्रम उभारला. माझ्या किरकोळ विचार होते माझ्यावाले, चहा पाणी करू आणि वाट लावू, पण सद्गुरूंचं सहज बोलणे हाची उपदेश फार मोठा कार्यक्रम झाला. त्याच्यामध्ये चार पोरांमध्ये सद्गुरू प्र त्यांनी प्रवेश केला चार मुलांमध्ये. मी तर त्यांना चार मुंडके म्हणजे ब्रह्मदेवाचेच उपदेश देऊ राहिले त्यांना, ब्रह्मदेवा साक्षात आली इथं. त्यांनी विचार केला म्हणे बाबा तुम्ही काळजी करू नका, अन्नदान आमच्याकडे लागलं, तुम्ही गुलाबजांबू करा नाही तर काहीही करा, पण हे अन्नदान आमच्याकडे लागलं म्हणे. हो, अजून सकाळपर्यंत एक एक साधक मला सांगत होता म्हणे तुम्ही काही जरी म्हणते तयारी म्हणजे आमची, म्हणून त्यांना मी या ठिकाणी बोलवणं करतो. प्रथम या ठिकाणी गणेश मुसमाडे, चला बरं गणेश अरुण मुसमाडे या ठिकाणी या बरं. हा या बघा गणेश बाबा त्यांचा सत्कार श्रीफळ काढा, श्रीफळ
मुख्य.
हा बुक्का बुक्का हा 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 याच्यानंतर राजेंद्र दादा मुसमाडे त्यांनी या ठिकाणी यायचं.
असे होणार. विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम भगवान की जय.
पंढरीनाथ भगवान की माऊली ज्ञानेश्वर महाराज की.
हा याच्यानंतर राजेंद्र दादा मुसमाडे कुठे आहे? कुठे राजू कुठे राजू कुठे राजू
बाहेर बसेल का?
राजू बोलव.
राजू दादा मुसमाडे, अरे इकडे ये ना बाबा, ये ना ये ना.
चला चला चला.
ये बा, हा जो छोकरा आहे तुम्हाला सांगतो, हा रात्रीचा दिवस करतो, ट्रॅक्टरवर काम करतो आणि एवढ्या कष्टातून त्यांनी आज हे म्हणजे भोजन तुमच्या आपल्यासाठी त्यांनी तयार केलेले पहा.
त्यांचा सत्कार.
बाळा इकडे.
पुंडलिका
बरं रे हरिविठ्ठल.
पुंडलिका
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
याच्यानंतर कचरू, कचरू कुठे? कचरू तसं नाही, कचरू
इथं होते बसेल बाहेर आहे का पा बरं.
कचरू कुठे गेला? कचरू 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 चल रे इकडे, कचरू हा इकडे चल. तेव्हा हा सुद्धा ट्रॅक्टरवर काम करतोय आणि याची इच्छा सुद्धा फार मोठी तुम्हाला सांगतो. पुंडलिका
बरं रे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
महाराज की जय, महाराज की जय. याच्यानंतर नाना चल उभा राहा, उभा राहा, चल. हे बा हा सुद्धा ट्रॅक्टरचं काम करतोय, रात्रीचा दिवस करतोय आणि त्याने ते अन्नदानामध्ये फार मोठा सहभाग घेतलाय त्यांनी सुद्धा.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज, सच्चिदानंद श्रीपाद बाबा रामदास बाबा की जय.
की जय, ज्ञानेश्वर महाराज की, तुकाराम महाराज की, श्रीपाद महाराज. हा हा
अजून कोण राहिलं?
हे पहा, आज या ठिकाणी बरेच बाहेरगावचे साधक मंडळी या ठिकाणी आलेले, खडी परिसरातूनही बी साधक आलेले, मानुरीतून सुद्धा मामा वगैरे सगळे आलेले आहेत मानुरीतून. आमचे वरपे साहेब सुद्धा कोल्हारमधून आलेले. पहा, अजून आपल्या गावातले सर्व भक्त मंडळ, साधक मंडळ तांभेरे गावातील सर्वांना धन्यवाद. असंच पुढच्या वर्षी सर्वांनी एकत्र यायचं आणि असाच कार्यक्रम आपला दरवर्षी आपला इथं सुरू झालेला आहे. बाबांच्या आदेशानुसार पुढं अजून काय आपल्याला योग्य चांगले, पुढं काय अजून किती मोठं सांगता येणार नाही आपल्याला, कारण मी जसं लहानचे मोठं त्यांच्या जवळ झालेलो आहे, तर तिने काही मला लहान ठेवलं नाही, मला मोठंच करीत चाललेले ते. तसं कार्यक्रम किती मोठा होईल सांगता येणार नाही इथं, म्हणून तुमच्या सर्वांच्या सहकार्याने घडलेले. आमचे सखाराम पाटील यांच्या यांच्या हस्ते कुदळ टाकलेली, यशस्वी माणूस एक नंबर तुम्हाला सांगतो, त्यांनी कुदळ टाकली, त्यांचं ते काम पूर्ण होणार असं त्यांचं धोरण असतं काही असं. म्हणून अशी काय मंडळी, पांडुभाऊ सगळे मंडळी, बबन महाराज आहेत या ठिकाणी, सर्व मंडळी या ठिकाणी, आमचे सुनील भाऊ या ठिकाणी, चिंच.
याचे बी बाप्पू पण या ठिकाणी आलेले, अनिल भाऊ या ठिकाणी आलेले, या ठिकाणी एल पी गागरे चेअरमन सोसायटीचे, हो त्यांचा सत्कार या ठिकाणी करायचा आपल्याला लगेच. चेअरमन पद त्यांना भेटलेले.
वा.
हा त्यानंतर हा आणि सुनीताताई या ठिकाणी आलेले आहेत, त्या सुद्धा सदस्य आहेत या ठिकाणी. हा एल पी चला बरं एक मिनिट. हा बाबा तुमच्या हातात सत्कार करा, तो हार घ्या. कारण कोणत्या कामामध्ये त्यांची मला फार मोठी उभारी राहते असती. पहा त्यांना दोन शब्द बोलायला होतं. आता फक्त पाच मिनिटं त्या उठू ना कोणी, पाच मिनिटं भाऊ, थोडी मर्यादा या ठिकाणी परमार्थ या ठिकाणी मर्यादा थोडी अशी.
थांब थांब बसून राहा थोडे, एक पाच मिनटं.
कसं होतं मग ते थोडा अपमान झाला वाटलं सर, काय संतांचा अपमान आहे आपल्या काय त्याच्यामध्ये. इकडं का आलो ना का?
जय जय.
हा या या ठिकाणी
पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री
हरी विठ्ठल श्री
सोसायटीचे चेअरमन
ज्ञानदेव
ज्ञानदेव
झालेले ते
तुकाराम पंढरीनाथ भगवान की,
तुकाराम.
त्यांचे हात या ठिकाणी बळकट व्हावे, त्यांच्या पण जगाचं कल्याण व्हावं असं मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
जे आहे या ठिकाणी आमच्या सुनीताताई पण या ठिकाणी उपस्थित आहे बरं का, त्यांचा पण सत्कार घ्या इकडे थोडा श्रीफळ देऊन या ताई, या इकडं सुनीताई या इकडं. हा त्यांचा सुद्धा परमार्थामध्ये फार मोठा सहभाग आहे.
अरुण आहे ना? अरुण कुठे आहे? अरुण, अरुण, अरुण आहे बघ तिथे.
हा ताई तुम्ही त्यांचा सत्कार करा बस.
अरुण
अरुण गेले का आम्हाला गेले का?
गेले, गेले. घ्या, हा घ्या.
हा त्यांचा सत्कार करा. आमच्या हरिभक्त परायण सुनीताताई त्या प्रवचन पण करतात, सुंदर असा परमार्थ आहे त्यांचा, जुळ जुळून नाही अगदी त्यांचा परमार्थ.
वा वा.
आणि हो ते जुळून असतात. आणि आता आपल्याला श्रावण महिन्याच्या सोमवारमधील दुसरा जो सोमवार आहे, दुसऱ्या सोमवारी आपली दिंडी निघत असते गावामधून. त्या दिंडीमध्ये सर्वांनी सहभागी व्हायचं. त्या दिंडीमध्ये पहा दुसरा सोमवार सगळ्यांनी ध्यानात राहून द्या. दुसरा सोमवारी पहा सकाळी नऊ वाजता किंवा आठ वाजता, आठ वाजता धरा सगळे गावात यायचं. श्रीराम पायी दिंडी सोहळा.
इकडे पहा.
हा महाराजांचा सत्कार पण या ठिकाणी चेअरमन करणार आहेत. हा दुसरी गोष्ट या ठिकाणी सांगायचं, सकाळी वाणी महाराज या ठिकाणी येऊन गेले. वाणी महाराजांनी सांगितलं तुम्ही जी मूर्ती म्हणताल ती मूर्ती मी घेऊन यायला तयार आहे. म्हणजे त्यांनी मला सकाळी सांगितलेलं आहे.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज, सच्चिदानंद श्रीपाद बाबा, सच्चिदानंद रामदास बाबा की जय.
हा, आणि या ठिकाणी अनिल भाऊजी सुद्धा आता शब्द गेलेले ते म्हणजे आतली फरशी यांनी पूर्ण बसून दे तुम्हाला. अनिल भाऊनी नालकर त्यांनी सांगितलेलं आहे या ठिकाणी सुद्धा त्यांचे.
सर्वांनी एक वेळेस या दात्यासाठी टाळ्या वाजवा.
हा, टाळ्या वाजवायला.
असं सद्गुरूचं कार्य त्यांच्या हातून घडू.
आता
सर्व सर्वांनाच या ठिकाणी आपण आता जे या तरुण मुलांनी अन्नदान केलं, हे अन्नदान आपण त्यांच्यावर जबाबदारी ठेवणार नाही, प्रत्येकावर ती जबाबदारी आम्ही सांगणार आहे. आमचे चेअरमन साहेब या ठिकाणी दोन शब्द बोलतील.
गुरुब्रह्मा विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज या ठिकाणी गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने हरिभक्तीपरायण चौगुले महाराज यांनी अतिशय सुश्राव्य आणि थोड्याच वेळामध्ये अतिशय मार्गदर्शन केलं. ते आम्ही तांभेरे परिवाराच्या वतीनं मी त्यांचं या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. आणि या ठिकाणी खऱ्या अर्थाने पहिलाच हा आपला गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम आहे. आणि मगाशी आमची थोडीशी एक साधक बाधक विचार झालं का आपण गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न करूया, परंतु आलेल्या साधकांना जो काही खर्च येतोय जेवणासाठी आपण तसं निर्बुद्धी जाणं योग्य वाटत नाही, परंतु त्यांच्या परिवाराने थोडंसं मनमोठेपणा करून हा एवढा मोठा खर्च केला आहे. परंतु असं माझं मत होतं का बुवा आपण हा जो खर्च आहे, कारण महाराजांनी मंदिराचं काम ज्यावेळेस संकल्पना केली आणि ज्यावेळेस हा समोर गावापुढं हा प्रश्न उपस्थित केला का आपल्या गावामध्ये हे मंदिर माऊलीचं मंदिर असावं आणि त्या ठिकाणी आपला हरिपाठ व्हावा दैनंदिन, म्हणून एक संकल्पना गावापुढं मांडली आणि त्याला बऱ्याचशा साधकांनी त्या त्याला प्रतिसाद केला. मंदिर सुद्धा आपण या ठिकाणी उभारणीचं काम चालू आहे, कळस होईल, प्राण मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होईल, त्यानंतर पुढं हरिपाठासाठी शेड होईल, अशी संकल्पना आहे. सगळंच काम काही लगेच होत नाही, कारण आता महाराजांनी आताच जो संकल्पना मांडली तर त्या कार्याशी सिद्धीच होणार आहे. जसं लक्ष्मणबाबांनी आपल्या तुकाराम महाराज देवस्थानच्यासाठी संकल्पना केली होती की आपल्या गावात ज्या तुकाराम महाराजांच्या अभंगाने आपण हे संपूर्ण कीर्तन करतो, तुकाराम महाराज मंदिर असावं म्हणून ती संकल्पना केली होती. तशी संकल्पना ती पूर्णत्वास नेली. तशीच आपण ही माऊली सुद्धा मंदिर आपण थोड्या फार फरकाने का थोडं थोडं पुढे जाऊन आपण हे ती महाराजांची संकल्पना आपण निश्चितच पुढे करणार आहे, पूर्ण करणार आहे. आणि या ठिकाणी मी माझं फक्त एकच असं मनोगत व्यक्त केलंय का हा जो खर्च आहे प्रत्येक वेळी खर्च येणार आहे. हनुमान आपले गुरुपौर्णिमा असेल, परत आणखी पायदिंडी सोहळा असेल, पंढरपूरची वारी असेल, या ठिकाणी पैसे सोमतं काही घेता येणार नाही. त्यांनी जी संकल्पना मांडली ना, आपलं सुद्धा काही एक कर्तव्य असावं, आपलं सुद्धा काहीतरी योगदान असावं, म्हणून का आपण या ठिकाणी आता ह्या हे तर वर्ष समजा आपलं गेलंच आहे, परंतु ज्या ज्या वेळेस आपण साधकाला फोन येतील आपला एक ग्रुप तयार करूया. या ग्रुपच्या माध्यमातून आपली ही संपूर्ण संकल्पना जी आहे ती पुढे आपल्या ग्रुपच्या माध्यमातून, व्हॉट्सअपच्या माध्यमातून आपल्या वेळोवेळी कळवल्या जाईल. आणि दुसरी गोष्ट का बुवा ह्या कार्यक्रमासाठी थोडेफार फरक जास्त नाही, काय ते तुम्हाला सोयीच्या असेल शंभर द्या, दोनशे द्या, पाचशे द्या. आदरणीय दुधाटे महाराज यांच्या कुटुंबाकडून आपल्या या ठिकाणी अन्नदानासाठी शंभर रुपये या ठिकाणी प्राप्त झाले. उद्या दुधाटे कुटुंब परिवाराचे या ठिकाणी धन्यवाद देतो. जी काय आपल्याला अन्नदानासाठी अशी तुमच्यावर कुठल्याही प्रकारचं हे नाही, कारण आपण गुरुपौर्णिमेला आलो पण येणे आपल्या संकल्पना असं काही नाहीये. खारीचा वाटा म्हणून या ताईने या ताईने आपल्याला पन्नास पन्नास रुपये दिलेले आहे.
तसं काही नाही. हा
धन्यवाद. म्हणजे आपल्याला ते काही तुमच्यावर काही लादलेलं नाहीये की नाही तर आपण आलो बाई तर आपल्याकडे पैशाची मागणी केली, अजिबात नाहीये.
नाही, तसं काही भान नाही कोणावर काही.
अजिबात तशी संकल्पना मांडा.
हा तसं
हा फक्त हा अन्नप्रसाद घ्या, ज्ञानदानाचा ज्ञानदानाचा आनंद आपल्याला घ्यायचा आहे. हा विनामूल्य आहे, इथं कुठल्याही प्रकारची सक्ती नाहीये.
हा बरोबर आहे.
दिले द्या, नाही दिले तर तशी काही कुठल्या प्रकारची सक्ती नाहीये. धन्यवाद ताई. म्हणजे हा फक्त एक खारीचा वाटा आपण उचलायचा आहे का जेणेकरून आपल्याला थोडी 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 मदत होईल आणि हा लोड येणार नाही. ताईंनी आपल्याला या ठिकाणी आणि हे हे सगळं वर नोंद आहे. हे जरी मी नाव जरी कोणाच घेतलं नाही तर ही अन्नदानासाठी जी नोंद होती ना, ही सगळं वर पांडुरंगाकडे सगळी नोंद होती. कोण पैसे देतो, कोण काय करतो, प्रत्येकाची नोंद होणार आहे. धन्यवाद ताई.
गुप्तदान
हे गुप्तदान आहे, हे काय मोजल्या जाणार नाही काय नाही.
जे आता बाई हे अन्नदानवाले आहेत पण
हे अन्नदान अन्नदान हे सगळ्यात श्रेष्ठ दान आहे. मला तुम्ही जर आता महाराजांना तुम्ही हजारही दिले ना तरी महाराज काय होणार आहे, कमीच आहे.
नाही रे, ते काही
परंतु आपण अन्नदान करून जर ढेकर दिला तर तो त्या धन्यवाद तो तर येणाऱ्या
आता हे जे पैसे आलेले आहेत ना, हे आता आपल्याला मूर्तीसाठी मूर्तीसाठी वापरणार, मूर्तीसाठी वापरणार हा असं वापरणार असं.
या आम्ही मोजणारच नाही, ह्या असेच पैसे वा हा वापरा वापरा तुम्ही. आम्ही हे बघा कुठलाही दान देणार ते सर्व दान आपण सर्व मूर्तीसाठी वापरूया.
हा मंदिरासाठी
आणि महाराज तुमची वेळोवेळी जे काही संकल्पना असेल तुम्ही वेळोवेळी सांगा, आपण ती थोड्या थोड्या फार फरकाने आपण ती पूर्णत्वास नेऊया.
चालेल चालेल.
आणि या ठिकाणी खऱ्या अर्थाने सुनील महाराज, अशोक महाराज, शिंगोटे महाराज, वाणी महाराज, विदाटे महाराज, बबन दादा आहे, धन्यवाद माऊली.
ठीक.
बबन दादा, अनिल महाराज, रामदास महाराज, सखाराम नाना आमचे वरपे साहेब आहेत, मानूरचे मामा आहेत, चिंचोलीचे पप्पू आहेत, या सर्वच साधक आहेत आमच्या आपले.
हा
या आतमध्ये या ना, सुनील भाऊ आले आहेत, या कैलास भाऊ आले आहेत, या अनेक हा कैलास भाऊ शेलार
हा तसं मोठं योगदान आहे बरं का सर्वांचं या ठिकाणी.
या ठिकाणी वर वरपे सर्वांचंच या ठिकाणी होणार आहे.
आता वरपे साहेबांचं सुद्धा फार मोठा याच्यामध्ये हे अकराशे रुपये वरपे साहेबांनी दिलेले आमच्यासाठी.
आणि हे बघा, हा धन्यवाद धन्यवाद.
आता ती यादी नाही माझ्याकडे, वाचायला, पण ते माझ्या पाठी पाहिजे.
आणि हे जे हे जे हे जे कार्य आहे बरं का, ऐका ऐका एक मिनिट एक मिनिट, हे जे कार्य आहे हे कार्य, हे मंदिर, हे
थोडस थोडस जागा. चला चला चला.
हा सतीश मामा, हे बा मांजरूचे सतीश मामा आहे.
पहा, हे मंदिर जे आहे, हो धन्यवाद मामा.
सतीश मामा
हे पहा, हे कार्य आपल्याला सिद्धीस नेण्यासाठी पांडुरंग आपल्याला बुद्धी देणारच आहे निश्चित.
हा कैलास भाऊ या.
फक्त हे कार्य, हे हे मंदिर, हे बाबांची फक्त अशोक महाराज फक्त संकल्पना आहे, पण ही संकल्पना इथून आपल्याला अमृत रस मिळणार आहे, हा ज्ञानामृत मिळणार आहे.
सर्वांसाठी सर्वांसाठी
जसं आपण भटरखान्यामध्ये गेलो जसं अन्नदान मिळतं, आपण तिथं जेवण करतो, तसं इथं ज्ञानामृत मिळणार आहे. आणि हे ज्ञानामृतासाठी आपल्याला हे फक्त ही जी वर्गणी आपण जी गोळा करतो ही फक्त त्या सत्कर्मासाठी जाणार आहे.
ठीक आहे.
तेव्हा मी आपण सर्वांनी केलेल्या दानाचं मी या ठिकाणी स्वागत आम्ही आव्हान केलं आणि आव्हानाला साथ देऊन आपण हे मोठ्या मनाने हे दान दिलेलं आहे. तुमचं मी कौतुक करतो. खऱ्या अर्थाने पांडुरंगा परमेश्वरा या सर्व दात्यांना तुम्ही उदर उदंड आयुष्य देवो आणि असं सत्कर्म करण्यासाठी त्यांना उदंड आयुष्य देवो आणि त्यांचं सर्व सर्व आयुष्य भरभराटीत जावो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
बाहेर आहे का बाहेर कोणी हा राजू भाऊ
आणि आज गुरुपौर्णिमा आहे, या गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने मी सर्वांना शुभेच्छा देतो.
आतमध्ये या ना.
धन्यवाद.
जय श्रीराम.
जय श्रीराम. महाराज,
त्या हातो दे पाठवून.
हे सर्व पैसे मी आपले अशोक महाराज मुसमाडे यांना मी प्रदान करत आहे. आणि हे सर्व पैसे आपले चांगल्या कामी म्हणजे मंदिर आता अन्नदान तर झालेच आहे, पण हे मंदिराच्या मूर्तीसाठी हे काम होणार आहे.
मूर्तीसाठी पैसे खर्च होणार सगळे.
पुंडलिका वरद हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम भगवान की जय.
महाराज
हा, या ताईने सुद्धा मूर्तीसाठी पाचशे रुपये या ठिकाणी दिलेले आहेत.
चेअरमन साहेबांनी तर डायरेक्ट पाचशे रुपये दिले.
हा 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 कैलास भाऊने दोनशे रुपये.
हा.
अगदी जहाल कार्यकर्ते काय माझ्या पाठीमागे असणारे कैलास भाऊ यांनी सुद्धा, हा नाव सांगा, हा वैशाली शेलार यांनी सुद्धा या ठिकाणी शंभर रुपये दिलेले आहेत.
वैशाली शेलार.
आणि याच्यानंतर गंबाबा शिंदे तेव्हा त्यांनी सुद्धा पन्नास रुपये या ठिकाणी दिलेले आहेत. धन्यवाद सर्वांना. असंच आपल्या या ठिकाणी सर्वांच्या तर्फे कार्य नाव नाव
ठीक आहे. आता याच्या आधी बरेच गुप्तदान झालेले आहे, सर्वांनीच गुप्तदान दिलेले आहे.
हा गोविंदराव गोविंदराव वाली यांनी एकावन्न रुपये या ठिकाणी दिले. हे कोण?
नाही नाही, ताई ताई हे काय सगळ्यांचे पैसे तिथं नोंद नाही, आवाज नाही, काय नाही, हे
हा ताई, हा
हा,
सगळं माहिती वर देव देव आपलं पाहतो, वर
हिराबाईंनी हा शंभर रुपये हिराबाईंनी दिलेले बा या ठिकाणी.
हे घ्या,
बस.
सर्व वर वर प्राप्त होते सगळं काय नाही.
हा हा बा छबाऊने या ठिकाणी शंभर रुपये या ठिकाणी दिलेले आहेत. हा हे कोणाचे? हा गोरख, हा बा गोरख भाऊने सुद्धा या ठिकाणी शंभर रुपये दिलेले आहेत. धन्यवाद सर्वांना.
हे बाबांचे घ्या.
हा या ठिकाणी आमचे मेवणे काडगावचे यांनी सुद्धा या ठिकाणी दोनशे रुपये दिलेले आहेत. पहा, धन्यवाद. हा, हे सगळे मूर्तीसाठी कामं तयार करणार आपण, मूर्तीसाठी वापरणार हे पैसे.
चालतंय.
आता थोड्या दिवस आपल्या मूर्ती खरेदी आता सर्वांनी आता हे करायचं, सगळ्यांनी जेवायला बसून घ्यायचं आता सर्वांनी आता.
महाराज.